कोलेस्ट्रॉलशी संबंधित डिस्लिपिडेमियावर एरंडीचे मूळ कसे फायदेशीर? तरुणांमध्ये कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढत असून हे भारत तसेच जागतिक स्तरावरील चिंतेचे कारण ठरत आहे. भारतामध्ये सुद्धा सामान्यतः एकूण लोकसंख्येच्या सरासरी चौदा टक्के लोक कोलेस्टेरॉलच्या विकारांना ग्रस्त आहेत. एलडीएल कोलेस्टेरॉलची वाढलेली पातळी हा हृदयविकारास कारणीभूत ठरणारा आघाडीचा घटक आहे. कारण एलडीएलसीची वाढलेली पातळी धमन्यांमध्ये प्लाक जमा करते, ज्यामुळे हृदयविकाराचा धोका वाढतो. पण जोपर्यंत एखादी गंभीर आरोग्य समस्या उद्भवत नाही तोपर्यंत उच्च कोलेस्टेरॉलची लक्षणे दिसून येत नाही. त्यामुळे एलडीएल कोलेस्टेरॉल नियंत्रणात राखण्यासाठी काही उपाय करणे गरजेचे आहे. हे हृदयाशी संबंधित समस्यांना रोखण्याच्या दृष्टीने खूप गरजेचे मानले जाते. कोलेस्टेरॉल कमी करणाऱ्या औषधींवर जगभरात संशोधन चालू आहे. आयुर्वेदिक भावप्रकाश या ग्रंथामध्ये एरंड वृक्षाच्या मुळाचा वापर स्थूलता किंवा मेदोरोगाच्या चिकित्सेसाठी आला आहे. या संदर्भात आधार घेत मोझरी येथील श्री गुरुदेव आयुर्वेदिक महाविद्यालयातील कायचिकित्सा विभागाचे विभागप्रमुख डॉक्टर सुनील बोरकर यांनी एरंड मुळाच्या डिस्लिपिडेमिया यामधील उपयुक्ततेवर पीएच डी अंतर्गत शोधकार्य केले. एरंड मुळाच्या वापराने डिस्लिपिडेमिया आजारातील वाढलेले एलडीएल कोलेस्टेरॉल तसेच ट्रायग्लिसराइड्सचे प्रमाण कमी झाल्याचे निष्पन्न झाले. एरंडमूळ मधुर, तिक्त, कषाय, रसात्मक व उष्ण वीर्याचे व व वातकफ शामक असल्याने तसेच रिसिन या कार्यकारी तत्वामुळे कोलेस्टेरॉल तसेच ट्रायग्लिसराइड्सचे प्रमाण कमी करते. हे दोन्ही कोलेस्टेरॉल संबंधित घटक कमी झाल्याने हृदयरोग तसेच पॅरालिसिससारखे विकार टाळता येऊ शकतात. एरंडमूळ हे भारतामध्ये मुबलक प्रमाणात उपलब्ध असल्याने त्याचा कोलेस्टेरॉल कमी करण्यासाठी कोणतेही दुष्परिणाम न होता दीर्घकाळ वापर करता येऊ शकतो. त्या दृष्टीने डॉक्टर सुनील बोरकर यांनी शोधकार्य महत्त्वाचे मानले जात आहे. डॉक्टर सुनील बोरकर यांना राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते नुकतीच नाशिक येथील महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे आचार्य पदवी प्रदान करण्यात आली. डॉक्टर सुनील बोरकर यांनी यवतमाळ येथील डॉक्टर माननीय आयुर्वेदिक महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर सूर्यप्रकाश जयस्वाल यांच्या मार्गदर्शनात शोधप्रबंध सादर केला. या संशोधनाबद्दल डॉक्टर माननीय आयुर्वेदिक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर राजीव मुंदाने तसेच श्री गुरुदेव सेवा मंडळाचे आरोग्य विभाग प्रमुख डॉक्टर पुरुषोत्तम पाडेकर, प्राचार्य डॉक्टर मुरलीधर खारोडे यांनी डॉक्टर बोरकर यांचे अभिनंदन केले आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.